एके दिवशी गाणगापूरचे पुजारी श्री स्वामी महाराजांचे दर्शनास आले. दर्शन झाल्यावर पुजाऱ्यास समर्थांनी तुमच्या देवाचे नाव काय म्हणून प्रश्न केला. पुजाऱ्यांनी सांगितले, महाराज, आमचे देवास श्री नरसिंह सरस्वती म्हणतात. ते ऐकून स्वामी महाराज म्हणाले, माझे नाव नरसिंह भांड बरे आहे बरे. कित्येक प्रसंगी मीच राम झालो, मीच कृष्ण झालो म्हणून उद्गार महाराजांचे निघत. यावरून श्री स्वामी महाराज हे अवतारी होते हे निसंशय आहे. राजश्री चिंतोपंत आप्पा टोळ यांची व महाराजांची सोलापुरात गाठ पडून नंतर महाराज अक्कलकोटास आले. त्याबद्दल साग्र हकीकत पुढे देण्यात येईलच. चिंतोपंत हे महाराजांचे मूळ भक्त होते. महाराज हे दत्त अवतार असून त्यांचे सहवासाचा लाभ होणार हे त्यास पाच सात वर्षे अगोदरच कळाले होते. ती गोष्ट अशी आहे की श्री श्री क्षेत्र पंढरपुरास गोपाळबुवा नावाचे महाप्रसिद्ध जगवंद्य पुरुष होऊन गेले. सन अठराशे सेहेचाळीस ते सत्तेचाळीस साली राजश्री चिंतोपंत आप्पा टोळ सोलापुरास मामलेदार असता त्यांचे हाताखालील नगदी कारकून साताऱ्यास रजेवर गेले होते. परत येताना ते पंढरपुरास मुक्कामास आले. आपण कोण, कुठे असता म्हणून बुवांनी त्यांस प्रश्न केला. कारकून म्हणाले, आम्ही सोलापुरास मामलेदार कचेरीत कारकून आहोत. हो हो तुमचे मामलेदार पत्र द्यावयाचे आहे असे बुवा म्हणाले व त्यास दौत, लेखणी, कागद आण आणण्यास सांगितले. कागद, दौत, लेखणी आल्यावर बुवांनी पत्र लिहिण्यास सांगितले. त्यातील मूळ मुद्द्याची ही गोष्ट होती की काही दिवसांनी तुला महान योगी सत्पुरुष दत्तात्रेयांची गाठ पडून दर्शन व सहवास होईल. पुढे सात आठ वर्षांनी चिंतोपंतांची व श्री समर्थांची गाठ पडून चिंतोपंत श्री समर्थांचे निस्सीम भक्त झाले. श्री स्वामी साक्षात दत्त अवतार आहेत याबद्दल त्यांची पूर्ण खात्री झाली होती. गाणगापुराचे श्री नरसिंह सरस्वतीस नवस केलेले पुष्कळ भक्तजन अक्कलकोटास श्री स्वामी सन श्री स्वामी सन्निध नवस फेडीत असत. तर अशा प्रकारे गाणगापूरच्या पुजाऱ्यांचे श्री महाराजांशी दर्शन झाले.